काय सांगा सर, आज आपण एका पत्रकार परिषदेचं आयोजन केलं, काय म्हणतो?
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व महानगरपालिका इलेक्शनच्या अनुषंगाने क्राईम युनिट 3च्या अंमलदारांच्या वतीने आहे की आम्ही सराईत गुन्हेगार आणि जे अग्निशस्त्र किंवा इतर शस्त्र बाळगणारे आरोपी असतात त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवत असताना दिनांक 13/11/2025 रोजी आमच्या युनिटचे ASI Dattaram Bhosale यांना एक गोपनीय माहिती मिळाली की गोकुळधाम बिल्डिंग देसलेपाडा येथील सी विंग 302 202 रूम नंबर येथे रेकॉर्डवरील इसम नामे रोशन झा याने काही शस्त्रे, अग्निशस्त्रे आणि इतर शस्त्रे विक्रीसाठी आणून लपवून ठेवलेले आहेत. म्हणून सदर बातमीची शहानिशा करण्याकरता आम्ही सदर ठिकाणी दोन पंचासह आणि पंचांतर्गत पंचनामा साहित्यासह आम्ही तिथे गेलो असता तर तिथे छापा कारवाई केली असता तिथे आम्हाला एकूण 3 गावठी बनावटीचे पिस्टल आम्हाला मिळून आले, 3 जिवंत काडतुसे, 2 रिकामे मॅगझिन मिळून आले, तसेच एक धारदार लोखंडी खंजीर, 2 धारदार स्टीलचे चाकू, एक लोखंडी धारदार तलवार असे एकूण 2,12,500 रुपये किमतीचा विनापरवाना अग्निशस्त्र व घातक शस्त्रे मिळून आलेले असून ते आम्ही जप्त करून सदर इस्माला ताब्यात घेऊन मानपाडा पोलीस ठाणा येथे गुन्हा क्रमांक 1371/2025 भारतीय हत्यार कायदा कलम 3, 4, 25 सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1) 135 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून दिनांक 14/11/2025 रोजी सदर आरोपितास आम्ही मान्य न्यायालयापुढे हजर केले असता मान्य न्यायालयाने त्यांना 4 दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती. त्या दरम्यान त्याच्याकडे आम्ही इतर हत्याराविषयी चौकशी केलेली आहे आणि अजूनही चौकशी आमची चालू आहे.
सर, याच्यामध्ये CCTVच्या आधारे आपणास अजून काय ट्रेस होत आहे?
आपला सखोल तपास चालू आहे त्याच्याकडे अजूनही की ही अग्निशस्त्र कुठून आणली आणि तो कोणाला विकणार होता.
ह्याचा बॅकग्राऊंड काय? हा नेमकं काय करतोय? हा काय ह्याचा बॅकग्राऊंड
हा सराईत गुन्हेगार आहे. ह्याच्यावर आपल्या उल्हासनगर, टिटवाळा, इतर पोलीस ठाणे हद्दीत एकूण 13 गुन्हे, 307 सारखे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, रायटिंगसारखे गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडे सखोल तपास आमचा आणखी चालू आहे.
पण नेमका एवढा शस्त्रसाठा हा जवळ बाळगण्याचा याचा उद्देश काय? हा कोणाला विकायचा का कोणाच्या याच्यावरनं त्याने आणले होते काय? ह्याच्या पाठी काही बॅकग्राऊंड काही राजकीय आहे का?
तो तपास आमचा चालू आहे पुढे.
की एकच गुन्हेगार आढळून आला सर आपल्यास?
हा एकच गुन्हेगार मिळून आलेला आहे.
काही साखळी?
साखळी मग शोधायचे काम चालू आहे तपासात.
आज कल्याण क्राईम परिमंडळ 3च्या ह्या पोलीस ठाण्यामध्ये आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी मोठ्या सराईत गुन्हेगाराला पोलिसांनी शिताफीने अटक केलेली आहे. त्याच्याकडे अनेक रिव्हॉल्वर, पिस्टल, जिवंत काडतुसे व धारदार चाकू जप्त करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. आणि ही एक उल्लेखनीय कामगिरी पोलिसांची म्हणावी लागेल की महानगरपालिका, नगरपालिका यांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या सराईत गुन्हेगाराला अटक केलेली आहे पोलिसांनी. आणि त्याच्यावरती टिटवाळा असेल, उल्हासनगर असेल, ठाण्यामधील अनेक ठिकाणी मोठे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत आणि त्याचा तपास पुढे पोलीस करणारच आहेत. पोलिसांनी सर्वसामान्य नागरिकांना जाहीर आवाहन केले आहे याद्वारे की आपल्या विभागात किंवा आपल्या सोसायटीमध्ये, आपल्या चाळीमध्ये कोणी अनोळखी व्यक्ती, नवीन व्यक्ती जर भाड्याने राहण्यात येत असेल किंवा तो कुणाच्या घरात आश्रय घेत असेल तर त्याची संपूर्ण माहिती, प्राथमिक माहिती स्थानिक पोलीस ठाण्याला कळविणे गरजेचं आहे. आणि हे जर कळवले तर अनेक घातपात टळू शकतात, गुन्हेगारी क्षेत्राला चाप बसू शकतो, गुन्हेगारांना चाप बसू शकतो.